मंडळी, राजकारणात गर्दीत हरवलेल्या चेहऱ्यांना एकच गोष्ट मोठी करते, ती म्हणजे वादग्रस्त प्रसिद्धी. पण जेव्हा वाद हे स्वतःच्या घरातूनच सुरू होतात तेव्हा ती केवळ राजकीय स्फोटक बातमी राहत नाही, तर ती सत्तेच्या खुर्चीखालील भूकंप बनते. समाज कल्याण मंत्री संजय शिरसाट यांच्यावर आता अशाच एका वादळानं घेराव घातलाय, ज्यात मुलगा, पत्नी, सत्ता आणि भूखंड या सर्वांचा संगम आहे. हॉटेल विट्स प्रकरणात डॅमेज कंट्रोल करताना जेवढं काही लपवलं गेलं त्यापेक्षा कितीतरी अधिक स्फोटक वास्तव कॅमिओ प्रकरणातून उघड होतंय. यातूनच एक प्रश्न निर्माण होतो, हा केवळ एक राजकीय वाद आहे की यामध्ये काहीतरी खोलवर घडतंय? आज आपण समाज कल्याण मंत्री संजय शिरसाट यांच्या भोवती घडणाऱ्या वादांची साखळी, विट्स प्रकरण, शेंद्रा औद्योगिक भूखंड आणि मुलगा सिद्धांत शिरसाट यांच्या कॅमिओ कंपनीचं प्रकरण आणि माजी खासदार इम्तियाज जलील यांनी केलेले आरोप, या सर्व गोष्टी एकमेकांशी जोडल्या गेल्या आहेत का? या सगळ्या गोष्टीचा मागोवा घेणार आहोत. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, संजय शिरसाट हे मूळचे शिवसेनेचे, सध्या शिंदे गटाचे महत्त्वाचे मंत्री, परंतु सध्या त्यांच्या भोवतीच्या वादविवादांनी त्यांचं नाव राजकीय चर्चेत ठळकपणे पुढे आलंय. हे सगळं सुरू झालं ते विट्स हॉटेलच्या खरेदी व्यवहारापासून. 1110 कोटींच्या मालमत्तेचं मूल्यांकन झालेलं असतानाही ते व्यवहार जाहीर लिलावातून कमी किमतीत पार पडत असल्याचा आरोप झाला. त्यावरून त्यांनी स्वतःहून माघार घेतली. हे जरी खरं असलं तरी हा व्यवहार नेमका कोणत्या पारदर्शकतेने झाला होता यावर प्रश्नचिन्ह राहीलच. पण खरी राजकीय धग उठवली ती शेंद्रा औद्योगिक वसाहतीतील भूखंड वाटप प्रकरणानं. मंत्री शिरसाट यांचा मुलगा सिद्धांत आणि पत्नी विजया संचालक असलेल्या कॅमिओ या आसवानी प्रकल्पाला शासकीय ट्रक टर्मिनलसाठी आरक्षित असलेली तब्बल 5 एकर जमीन कशी काय देण्यात आली? इथंच विरोधी खासदार इम्तियाज जलील यांचा आरोप गंभीर बनतो. शेंद्रामधील इतर उद्योजकांना एक इंचही जमीन मिळत नसेल तर शिरसाट कुटुंबाला इतकी मोठी जमीन कोणत्या निकषांवर वाटप झाली? आरक्षण बदलण्याची प्रक्रिया इतक्या वेगात का पार पडली? आणि त्यावेळी तत्कालीन उद्योगमंत्री उदय सामंत यांचाही सहभाग असल्याचा दावा होत असेल तर हा केवळ अधिकाऱ्यांचा निर्णय होता की राजकीय वरदहस्त होता? कॅमिओ कंपनीचे भागभांडवल तब्बल 105 कोटींपेक्षा अधिक असल्याचं दाखवण्यात आलंय. त्यात 26 कोटी स्वभांडवल आणि 79 कोटी बँक कर्ज. एक साधी गृहिणी असलेल्या महिलेला एवढं कर्ज कोणत्या आधारावर मिळालं?
बँकेचा निर्णय होता का कोणाचा दबाव? तर अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे संजय शिरसाट यांच्या मुलाचं आणि पत्नीचं नाव कंपनीत असूनही ते म्हणतात की त्यांनी मुलाला व्यवहारातून माघार घेण्यास सांगितलंय. परंतु भूखंड देण्यात आल्यावर संचालक मंडळातून एका भागीदाराने अचानक राजीनामा दिला. यामागे काय कारण होतं? ही केवळ संयोगाची साखळी आहे की नियोजन? या वादाचा दुसरा कोन म्हणजे राजकीय प्रतिमा. शिरसाट हे काही एकटेच मंत्री नाहीत ज्यांच्यावर अशा प्रकारचे प्रश्न उपस्थित झालेत. अब्दुल सत्तार, संदीपान भुमरे यांच्यावरही याआधी विविध आर्थिक आणि जमीन व्यवहारांमधून आरोप झाले होते. भुमरे यांनी तर स्वतःच्या शपथपत्रात मद्यविक्री परवान्यांचा उल्लेख केला होता. पण हे सगळं एकाच गटातील नेत्यांभोवती का फिरतंय? हा निव्वळ योगायोग आहे का? तिसरं महत्त्वाचं परिमाण म्हणजे शिरसाट यांची सरकारमध्ये सध्या असलेली स्थिती. निधी कपातीवर त्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवारांवर उघडपणे टीका केली होती. समाज कल्याण विभाग बंद करावा असं म्हणणं ही टीका की बंडखोरी? त्यातच औरंगजेबाच्या कबरीबाबत त्यांनी घेतलेली भूमिका, जिल्हाधिकारी कार्यालयात पालकमंत्र्यांचे स्वतंत्र कार्यालय न उघडण्यावरून झालेले वाद आणि अतुल सावे यांच्याशी निर्माण झालेले मतभेद, यामुळे एक गोष्ट स्पष्ट होते, संजय शिरसाट हे सध्या सरकारमध्ये राजकीयदृष्ट्या एकटे पडत चाललेत. imtiaz जलील यांनी या प्रकरणावरून सरकारवर थेट हल्ला चढवला. त्यांच्या मते ही संपूर्ण प्रक्रिया एका गृहस्थाच्या मुलाला जमीन देण्यासाठी केली गेली आणि यामागे भाजप, संभाव्य उद्योगपती, मंत्री यांचं युतीतून आलेलं लॉबिंग काम करत होतं. जलील यांनी ही माहिती पत्रकार परिषदेत सादर करताना शासकीय कागदपत्रही दाखवली आणि मुख्यमंत्र्यांकडे ED व CBI चौकशीची मागणीही केली आहे. म्हणूनच आता चौकशी होणार का? या भूखंड वाटपामागचं सत्य उघड होईल का? की या प्रकरणालाही इतर अनेक वादांप्रमाणे विस्मृतीच्या धुळीत गाडलं जाईल? प्रश्न अजूनही अनुत्तरित आहेत. मंत्री शिरसाट यांनी स्वतः पुढे येऊन या सगळ्या आरोपांवर उत्तर दिली तर त्यांचं राजकीय भवितव्य अधिक स्पष्ट होईल. पण जर ते शांत राहिले तर लोकांच्या मनात निर्माण झालेले संशयाचे वादळ केवळ वाढतच जाणार. तुम्हाला काय वाटतं, हे प्रकरण केवळ शिरसाट यांच्यापुरतं मर्यादित आहे का, की अजून कोणाचे हात यात माखलेले आहेत? तुमचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.